आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Badlapur पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत चिंचेश्वर पाडा येथे आमदार किसन कथोरे यांच्या घराजवळ शुक्रवारी झालेल्या गोळीबार प्रकरणात उल्हासनगर गुन्हे अन्वेषण विभागाने मोठी कामगिरी बजावली आहे. या प्रकरणातील आरोपी शेखर गडदे याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले देसी बनावटीचे पिस्तूल आणि मोटारसायकल जप्त करण्यात आले. या गोळीबारात अल्ताफ शेख नावाचा युवक गंभीर जखमी झाला होता. घटनास्थळी आरोपी विवेक नायडू याला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले होते. मात्र इतर आरोपी शेखर गडदे, उदय झुटे, सोहम आणि इतर दोन पळून गेले होते. शेखर गडदे उल्हासनगरमध्ये येणार असल्याची गोपनीय माहिती गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकात पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस हवालदार गणेश गावडे, पोलीस हवालदार योगेश वाघ, राजेंद्र सुर्वे, चंद्रकांत सावंत, रितेश वंजारी, पोलीस कॉन्स्टेबल अशोक थोरवे, संजय शिरमाळे यांचा समावेश होता. तपासाअंती उल्हासनगर परिसरात सापळा रचून शेखर गडदेला अटक करण्यात आली. त्याच्या ताब्यातून पिस्तूल व मोटरसायकल हस्तगत करण्यात आले. अटक केलेल्या आरोपीला पुढील कारवाईसाठी बदलापूर पश्चिम पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या यशस्वी कारवाईमुळे गुन्ह्याच्या तपासाला वेग आला असून उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू आहे.
Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.